कासार सिरसीसह ममदापूर व बालकुंदा येथील रोपवाटिकेतील सावळा गोंधळ थांबवा अन्यथा उपोषणाचा इशारा. प्रतिनिधी चंद्रशेखर केंगार. कासार शिरशीसह या भागातील कासार बालकुंदा व ममदापूर येथील रोपवाटिकेत बोगस मजूर दाखवून अनेक महिन्यांपासून शासनाची फसवणूक करण्यात येत आहे. हा गैरप्रकार त्वरित थांबवण्यात यावा अन्यथा उपोषण करण्याचा इशारा कासार शिरशीवाडी येथील तरुण कार्यकर्ते रायप्पा नामदेव मंडले यांनी निलंग्याच्या तहसीलदारांना लेखी निवेदनाद्वारे दिला आहे. वृक्ष लागवड करा, पर्यावरण वाचवा ही चळवळ सर्वत्र प्रभावीपणे राबवण्यात येत असताना प्रशासनाच्या वतीनं चालवण्यात येणाऱ्या रोपवाटिकेतच सावळा गोंधळ होत असल्याने प्रशासकीय पर्यावरणावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं असल्याने सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या रोपवाटिकेत कित्येक महिन्यांपासून बोगस मजूर दाखवले जातात. ज्या मजुरांना मजुरीची गरज आहे अशांना मजुरी दिली जात नाही. यामुळे मजुरीसाठी भटकंती करणाऱ्या मजुरांवर उपासमारीची वेळ आली असून हा गैरप्रकार न थांबल्यास आपण उपोषण करू असे मंडले यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी या तरुणांनी घेतलेल्या या निर्णयाची सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे.
मंडलेजी, आपण रोपवाटिका आणि घनवन या वन विभागाच्या संदर्भात होत असलेल्या कथित भ्रष्टाचाराच्या संदर्भात आपण तहसीलदारांना एक निवेदन दिले. या निवेदनामध्ये या दोन्ही विभागामध्ये बोगस मजूर लावून पैसे लाटले जातात अशा अशाची तक्रार करण्यात आलेली आहे. या संदर्भात या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आपण उपोषणाला बसण्याचा इशारा दिलेला आहे. तर याबाबत मी तुम्हाला विचारू इच्छितो की या संदर्भात आपलं का म्हणणं आहे आणि आपली काय भूमिका आहे, आपण ती थोडीशी म्हणजे प्रेक्षकांना स्पष्ट करावी.
नमस्कार, माझं नाव रायप्पा मंडले. माझं म्हणणं काय माहिती आहे का, आमच्यासारखे अनेक तरुण मुलं शिक्षण शिकून बेरोजगार आहेत. आमच्यासारख्या तरुणाला काम न कामावर न घेता घनवन घनवनी डिपार्टमेंटचं काम आहे. तिथे एकही मजूर नाही कामाला, तिथे एकही मजूर नाही कामाला, तिथं सुद्धा बोगस नावं लावून शासनाचं फसवणूक करायचं आहे अधिकारी,
भ्रष्टाचार व्हायला लागला.
भ्रष्टाचार व्हायला लागला. आणि रोपवाटिका, रोपवाटिकेमध्ये कामाला असते दहा माणसं, नावाला लावले जातात वीस माणसं.
हम्म. हम्म. हम्म.
असं भरपूर अनेक बघायला गेलं तर अनेक जंगलाचं म्हणा अजून भरपूर भ्रष्टाचार आहे इथं डिपार्टमेंटला, कोणीही लक्ष द्या द्यायला तयार नाही. काय त्याच्यासाठी मी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे की बाबा बोगस नावं सगळे भ्रष्टाचार बंद हो, त्याच्यासाठी मी निवेदन दिलेलं आहे. हे जरा बोगस नावाचा विषय जरा बंद होण्या गेलं तर मी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की मी आमरण उपोषण करणार आहे तहसीलदार साहेबासमोर, बी डी ओ साहेबासमोर.
खूप चांगला विषय आहे तुमचा. मला दर्शकांना विशेष म्हणजे सूचना द्यावी अशी वाटते. आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या राज्यात अनेक उपोषणकर्त्यांनी उपोषणे केली असतील, पण वन विभागामध्ये होत असलेला भ्रष्टाचार आणि त्याच्या विरुद्ध आंदोलन, त्याबद्दल उपोषणाचा इशारा देणारा असं मला असं वाटतं की हा महाराष्ट्रातला सर्वश्रेष्ठ तरुण असला पाहिजे. एकीकडे शासन वृक्ष लागवड करा घोषणा करते, परंतु त्याच खात्यामध्ये वृक्ष लागवड आणि त्याच्यावर भर देण्याऐवजी कार्यकर्ते म्हणा किंवा अधिकारी म्हणा जर भ्रष्टाचारामध्ये जर गुंतले असतील तर याबाबत म्हणजे एकंदरीत गंभीर प्रश्नचिन्ह आहे. आपण एकंदरीत या पर्यावरणाच्या रक्षणासाठी जो उपोषणाचा इशारा दिला आहे त्याबद्दल मी या कासार सिरसी परिसरातला ज्येष्ठ पत्रकार श्याम मुळजकर मी आपलं अभिनंदन करतो आणि मी शासनाला सुद्धा विनंती करतो की यांनी दिलेल्या निवेदनाची योग्य दखल घ्यावी आणि यांच्यावर उपोषणाची पाळी येऊ नये असं मला वाटतं. मुलाखत दिल्याबद्दल आपण धन्यवाद.
धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.